जागतिक आरोग्य दिन व जागतिक होमिओपैथिक के दिन के मौके पर डॉक्टर संतोष जठाले शहर के कलेक्टर ऑफिस के नियोजन भवन में बीमारियों के अहम असबाब व वजूहात के बारे में तफसीलात से बेहतरीन अंदाज में एक बड़े डिजिटल प्रोजेक्ट पर वीडियो और फोटोज़ की शक्ल में 2.5 से 3 घंटे तक बीमारियों से बचाव और कैसे अपनी ज़िंदगी में एक सेहतमंद खुशहाली ज़िंदगी कैसे गुजार सकते हैं, इसके बारे में मालूमात फराहम की।
आज जागतिक आरोग्य दिन आणि जागतिक होमिओपॅथिक दिन हे दोन दिवस एकत्र आलेले आहेत. त्या निमित्तानं आजचा हा कार्यक्रम होता. या कार्यक्रमात माझा विद्यार्थी संतोष जटाळे हा आमच्या कॉलेजचा विद्यार्थी असून त्यांनी एवढं चांगलं प्रेझेंटेशन आजच्या या कार्यक्रमाचं केलं. खरंच करावं तेवढं कौतुक कमी आहे. आजच्या या दिनानिमित्त सर्व समाज बांधवांना मी चिरायू तथा आरोग्य, कायम आरोग्य सगळ्यांचं चांगलं राहो ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आणि आजच्या दिनानिमित्त होमिओपॅथीचा दिवस हा फार महत्त्वाचा दिवस आहे. जगामध्ये सगळ्यात पॅथी मानलेली जर असेल तर ते ॲलोपॅथी पहिल्या नंबरवर आणि दुसऱ्या नंबरवर होमिओपॅथीला सगळ्यात मोठा सन्मान मिळालेला आहे. जेवढे म्हणून मोठे मोठे व्यक्ती जगातले ते होमिओपॅथीला प्रिफर करतात आणि ह्या दिनानिमित्त होमिओपॅथीच्या सर्व जाणकारांना, होमिओपॅथीचा प्रसार प्रसार करणाऱ्यांना, विद्यार्थ्यांना आणि जे त्याच्यावर प्रेम करतात त्यांना शुभेच्छा देतो. आणि आज जागतिक आरोग्य दिनानिमित्तसुद्धा सर्व समाज बांधवांना मी शुभेच्छा देतो आणि थांबतो.
वाज़ेह हो कि डॉक्टर संतोष जटाले के इस प्रोग्राम में 2.5 से 3 घंटे तक हॉल में लेडीज और जेंट्स हजरात बगैर थके इस प्रोग्राम का लुत्फ उठाते रहे। दरमियान में डॉक्टर साहब ने प्रोजेक्टर पर जज्बाती सॉन्ग्स चलाकर लोगों को प्रोग्राम में बांधे रखे। बाद में सवाल जवाब का सेशन शुरू हुआ. कई लोगों ने अपनी सेहत और बेहतर जिंदगी कैसे गुजारे, इस पर सवालात किए. होम्योपैथिक के जनक डॉक्टर सैमुएल हैनीमन के 270वें जयंती के मौके पर इस तरह का प्रोग्राम मुनअकिद किया गया. इसी तरह डॉक्टर संतोष जठाले वसरनी और सन्मान प्रेस्टीज रेलवे स्टेशन के करीब अपना clinic doctor Samuel Hahnemann homeopathic clinic के नाम पर चलाते हैं और हर रोज कई मरीज डॉक्टर संतोष जटाले के इलाज से मुकम्मल सेहतमंद होकर अपने घर को लौट रहे हैं।
10 एप्रिल जागतिक होमिओपॅथी दिवस, 7 एप्रिल जागतिक आरोग्य दिवस या निमित्ताने आम्ही हा नियोजन भवनामध्ये एक कार्यक्रम ठेवला. त्याच्या अंतर्गत आम्ही हा डॉक्टर सॅम्युअल हॅनेमन यांनी त्यांच्या पुस्तकात ऑर्गन ऑफ मेडिसिनमध्ये आरोग्याविषयी काय उल्लेख केला होता, काय आजाराचे मुख्य कारण काय आहे याचा पूर्णपणे उलगडा केलेला आहे. तेच आपण रिसर्च थ्रू त्याला प्रूव्ह करून सामान्य समाजापुढे मांडण्याचा आपण एक छोटासा प्रयत्न आम्ही आज या दिवशी आम्ही केलेला आहे.
एकंदरीत सर, आजाराचे मूळ कारण काय सांगता येईल आणि जीवन कशा प्रकारे जगायला?
आजाराचे सर्वात मेन कारण जर तुम्ही बघितलं असाल तर व्याख्यानामध्ये मी सांगितलं आहे रिलेशनशिप्स. जे हार्वर्ड युनिव्हर्सिटीमध्ये सर्वात जगातला सर्वात मोठा रिसर्च आहे, 80 वर्ष चाललेला आहे. त्याचे संक्षिप्त रूप बघितलं तर ज्याचे गुड रिलेशन चांगले तो जास्त दिवस जगला, त्याला कार्डियाक अरेस्ट कमी आला, त्याला कॅन्सर कमी झाला, त्याला बीपीचे आजार कमी झाले. Good relation is the best. त्याच्यानंतर moral characteristic, intellectual characteristic, diet, lifestyle, sexual relationship या सर्व गोष्टी जर आपण अभ्यास केला तर आपल्याला असं कळून येईल की आपण आरोग्यासाठी हे पॉईंट ज्या डॉक्टर सॅम्युअल हॅनेमनने सांगितलेले आहे ते आपलं आरोग्य निरोगी, आपलं शरीर निरोगी ठेवण्यासाठी एक उपयुक्त ठरते.
डॉक्टर सॅम्युअल हॅनेमन यांनी जी काही जीवनाची रहस्य सांगितली होती आरोग्याचे, जे आज खरे ठरत आहेत असं सांगत आहेत, काय होतं?
हां, डॉक्टर सॅम्युअल हॅनेमनने 250 वर्षापूर्वी ते नुसतं लिहिले नाही, त्याच्यावर प्रूव्ह केले. एक एक पुस्तकाला त्यांनी 6 वेळेस एडिट केलेलं आहे. म्हणजे ते पुस्तक किती पूर्ण पूर्ण परिपूर्ण झालं असेल तुम्हाला कळून जाईल. आणि त्या पुस्तकावर त्यांनी नुसतं पुस्तक लिहिले नाही, त्याचे असे जवळपास त्यांनी 7-8 ग्रंथ लिहिले आहेत, ते प्रूव्ह केलेले आहे त्यांनी की आरोग्य जसे की डायबिटीज आहे, कॅन्सर या आजारावर ते आज पूर्णपणे खरे उतरत आहेत. त्यांनी जे 250 वर्षापूर्वी सांगितले ते आज खरे होत आहेत. त्यांनी सोरा सिव्हिल सायकोसिस या विषयावर खूप छान पुस्तक लिहिले, थेअरी ऑफ क्रॉनिक डिसीजेस. मी असं जनतेला आव्हान करतो की त्यांनी हे पुस्तक वाचावं.